मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला स्पर्धेअंतर्गत मी सुनील कर्दळे आपले स्वलिखित सादरीकरण सादर करीत आहो. स्वीकृती असावी. धन्यवाद. विषय शीर्षक आहे शब्दांच्या पलीकडले. नमस्कार. काय संबोधू आपणास? सभ्य स्त्री पुरुषांनो की शिकागो येथील धर्मपरिषदेत स्वामी विवेकानंदांनी संबोधलेले संबोधन माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो. शब्दांच्या जराशा फरकाने शब्दातील भाव बदलतो, आत्मीयता वाढते. शब्दांचा वेध भाव माझ्या मनातला. कुठून आलीत ही शब्दे? अक्षरांच्या समुच्चयाने गर्भात अर्थ दडून कशी साकारली ही शब्दे? असे म्हणतात, सृष्टीची निर्मिती झाली तेव्हा प्रथम ध्वनी प्रकट झाला. प्रकाशाला स्थायित्व होतं. प्रचंड ऊर्जा असलेला तेजोगोल आकाशात तळपत होता आणि अचानक त्यातून महाप्रचंड आवाज करत तप्तरस अवकाशात भिरकावला गेला. तो ध्वनी निनाद ओम असा होता, प्रथम शब्द या सृष्टीचा. कालांतराने अक्षरे चिन्हित झाली आणि अक्षरे जोडून शब्द बनले. शब्दात दडला असतो अर्थ, काही उघड काही गर्भित. आता हेच उदाहरण बघा. संस्कृतातील गीतारूपी तत्व जनसामान्यांना उपलब्ध व्हावे म्हणून ज्ञानोबा माऊलींनी ज्ञानेश्वरी रचली. लेखनारंभ करण्यापूर्वी पसायदान मागितले. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. बघा शब्द बदल. सर्वसामान्य जेव्हा काही मागतील तर ते पायसदान, स्वतःकरता पायसदान असेल, पण माऊली विश्वाचा विचार करतात. पायसदान आणि पसायदान जवळपास सारखी अक्षरे, किंचित अक्षरांची फेरफार, पण अर्थ एकात स्वकरता पायससारखे मधुर काही मागणे तर दुसऱ्यात विश्वहिताची अंतःकरणीय प्रार्थना. नुसते शब्द हवेत उमटवून काय फायदा? कृती असावी, ती दिसावी. आता ही ओळ बघा. अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती. ह्या ओळी जन्माचा ऐतिहासिक दाखला नाहीच, ही तर कवी कल्पना. पण त्या कल्पनेमागील प्रेरणा, छत्रपतींनी युद्धात प्राप्त लूट जर स्त्री असेल तर ती माते समान, याचे ज्वलंत उदाहरण प्रस्तुत केले आणि तेच पुढे कायम राहावे म्हणून रांझेगावच्या अत्याचारी पाटलाला शिक्षा फरमावली. याचा दोष आढळल्यास चौरंगा करा.
शब्द आणि शब्दातील फरक समयोचित आणि प्रसंगावधानी असावे. आता हीच निर्धार शब्दे बघा. मेरी झाशी नहीं दूंगी किंवा स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, आजही स्फुरण आणणारे. असे म्हणतात, उल्लेखित शब्द हवेतील कंपनाने प्रवाहित होतात, हळूहळू विरळ होतात. काही शब्दे अशा तोलामोलाची असतात, ती अमर ठरतात. असे शब्द तुम्हा आम्हाला लाभो आणि तुकोबारायांसारखे आम्ही म्हणो, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यत्न करू शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. शब्दातील शारण्य शब्दांना अजरामर करतात, होय ना? धन्यवाद.